जनरेशनला हे नाच गं घुमा हे गाणं माहित नाहीये कोणालाच आणि ते शेवटी शेवटी त्यांनी ते वेगळ्या प्रकारे कास्टिंग केलं त्याचं, त्याची कोरिओग्राफी पण खूप छान होती, मस्त वाटलं.
पण एक कामवाले वर्करच आहोत. आम्हाला पण असंच वाटतंय, आम्ही पण स्वयंपाकाचे काम करतोय, आम्ही कामाला जातोय, आमच्याशी असंच होतंय आणि ते आमच्याशी असंच प्रेमाने वागतात नंतर.
इथं काम फार आवडलं.
अच्छा, म्हणजे घरातली आठवण आली का नाही कामवाली बाईची?
हा, हा.
म्हणजे कामवाली बाईला किती महत्व आहे?
महत्व आहे आणि आशाताईचं खूप काम चांगलं आहे.
काढलं.
म्हणजे त्यांची खरडपट्टी काढलीस.
आशाताईंना कामावरून काढलं मी.
का?
आशाताई, तुम्ही आत्ता इथे?
ताई एकटीला लय बोर होते, या ना आपण दोघी मिळून करू.
नमस्कार मित्रांनो, मी Nimish Lohale, MP digital news चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज आलेलो आहे नुपूर मुक्ता सिनेमा. आजचा जो सिनेमा जो रिलीज झालेला आहे नाच गं घुमा. नाच गं घुमा हा आहे दिग्दर्शक परेश मोकाशी, लेखक मुग्धा कुलकर्णी, परेश मोकाशी या टीमने हा सिनेमा बनवलेला आहे. या सिनेमामध्ये एक जी आपल्या जीवनात जी रोजची गोष्ट असते, घर सांभाळणारी बाई, कामवाली बाई, कामवाली बाई नाही भेटणं, वेळेवर नाही येणं, ती नसल्यामुळं काय काय आपल्याला उणीव भासते, या चित्रपटामध्ये सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. चला तर जाऊया, जे प्रेक्षक जे बघायला आलेले आहे त्यांच्याकडून रिव्ह्यू एक आम्ही घेऊ.
छान वाटलं, एकदम छान.
अच्छा.
खूप छान वाटलं.
म्हणजे कामवाली बाईचं महत्व,
कामवाली बाईचं महत्व किती आहे, नोकरी जे करतं त्यांना किती गरज आहे कामवाली बायकांची, तेव्हा त्यांनी त्यांच्यासोबत रिस्पेक्टने वागायला पाहिजे.
अच्छा.
खूप छान पिक्चर.
आणि कलाकारबद्दल?
सगळे छान, सगळे छान आहे.
बर्वे मॅडमचं काम कसं वाटलं?
एकदम सगळ्यांचंच काम छान वाटलं.
उषाताई?
सगळे सगळे छान वाटलं, पूर्ण सगळे.
म्हणजे नागरिकांनी येणं गरजेचं आहे,
बघायला पाहिजे. निदान कमीत कमी सर्व्हिसवाल्यांनी तरी बघायला पाहिजे, सर्व्हिसवाल्या बायकांनी तरी, आमच्यासारख्या.
अच्छा.
आम्ही सर्व्हिस करतो, त्याच्यामुळे त्यांनी बघणं खूप आवश्यक आहे.
धन्यवाद. मॅडम, कसा वाटला सिनेमा?
छान वाटला.
अच्छा, कोणाचं काम आवडलं जास्त?
त्यात मोलकरणीचं काम.
मोलकरणीचं.
हो.
काय काय सांगितलं सिनेमाने, काय सांगितलं?
म्हणजे मोलकरणी आपल्या आयुष्यात किती महत्वाचे आहे, त्यांच्याशिवाय आपण काम करू शकत नाही, घर चालू शकत नाही.
आणि कलाकार बद्दल काय सांगणार, कोणते कलाकार आवडले?
सगळेच आवडले. मुक्ता बर्वे ताई, त्यांनी छान केलं काम.
म्हणजे जे दिग्दर्शकांनी जो मेसेज द्यायचा होता सोसायटीला, समाजाला, तो तो किती यशस्वी ठरले ते?
100% यशस्वी, खूप छान.
अजून काय सांगणार सिनेमाबद्दल मॅडम?
सिनेमा एकदम छान होता, खूप सिनेमा आवडला आम्हाला. सगळ्यांचंही काम अतिशय सुंदर होतं.
धन्यवाद.
छान चांगलं, छान होतं.
म्हणजे कामवाली बाईची गरज किती आहे आणि त्यांना महत्व किती आहे?
सगळ्यांना समान अधिकार दिला पाहिजे, स्त्रीचं आदर राखला पाहिजे याच्यातून हे.
म्हणजे एका दिग्दर्शकनी एका गोष्ट मांडण्याचा प्रयत्न केला, तो ते सफल झाले.
छान संकल्पना आहे, एकदम छान संकल्पना वाटली आणि एक स्त्रियांच्या म्हणजे त्यांच्या मागे किती काम असतं हे त्यात दाखवलं. छोटी स्त्री असो किंवा वर्किंग वुमन असो, दोन्ही पण काम सगळ्या स्त्रींचं जास्त असतं.
धन्यवाद. नमस्कार मॅडम, कसा वाटला cinema?
खूप छान आहे, एंटरटेनिंग आहे आणि ज्या कामवाली बाईकच्या ज्या हे असतात समजा त्यांच्या समस्या काही असतात त्या दाखवल्या, फार छान, एकदम बेस्ट आहे, छान आहे.
आणि कलाकार बद्दल काय बोलणार?
सर्व कलाकार छान आहे, ऍक्टिंग चांगली आहे, नम्रताची ऍक्टिंग चांगली आहे, सर्वांची चांगली आहे.
रायटर डायरेक्टरनी जो विजन घेऊन ते cinema घेऊन आला तर ते यशस्वी झालात का?
खूप खूप खरंच झालाय. म्हणजे ज्या समस्या होतात त्या या विषयावर आतापर्यंत कोणी काही पिक्चर वगैरे बनवलेलं नाही. ते खरंच एक चांगलं धाडस केलं त्यांनी, त्यांच्या समस्या दाखवल्या आणि त्या चांगल्या पद्धतीने दाखवल्या की त्यात कॉमेडी पण इन्क्लूड केली, त्यामुळे चांगलं आहे.
आणि मॅडम, घरातली गोष्टची आठवण आली का नाही तुमच्या कामाली बाईची काय?
खूप आली.
असं बरेचदा असं वाटतंय की आपल्या घरातल्याच फॅमिलीत असं आहे, असं घडत असतात गोष्टी, म्हणजे यांचे वाद होत असतात कधी, ते रुसतात एकमेकावर वगैरे, मेड वगैरे, ते होत राहतात समजा, ते रिअलिटी वाटतं ते.
धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
छान वाटलंय.
अच्छा,
कामावाल्या बायकांसाठी सगळ्यांनी जर असा विचार केला तर खूपच छान आहे. हो.
घरातली आठवण आली का नाही?
आली आली, खूप आठवण आली.
म्हणजे चित्रपट बघताना तुम्ही कामवाली बाईला मिस केलं की नाही तुमच्या?
खूप मिस केले, खूप मिस केले.
म्हणजे
सगळे असेच जर वागले तर खूप चांगलं होईल.
आम्ही तेच आठवण करत होतो का म्हणजे त्यांनी पण आमच्यासारखं
मॅडमने हो, दोघींना पण.
पण एक प्रामाणिकपणे विचारतो, कुठेतरी बघताना असं वाटलं का मी कुठेतरी चुकली माझी कामवाली बाई सोबत, असं काही?
आम्ही पण तेच म्हणजे हे करत होतो आम्ही, आम्हाला म्हणजे त्यांची आठवण येत होती का त्यांनी असंच वागावं आमच्यासोबत छान व्यवस्थित.
ते एक थोडक्यात जे लेखक होते, दिग्दर्शक होते, ते म्हणजे यशस्वी झाले त्यांची गोष्ट मांडण्यासाठी.
अगदी यशस्वी झाले. अगदी यशस्वी झाले त्यांनी, पिक्चर अगदी योग्य काढला आणि खूप छान काढले. आम्ही पण एक कामवाले वर्करच आहोत, आम्हाला पण असंच वाटतंय, आम्ही पण स्वयंपाकाचे काम करतोय, आम्ही कामाला जातोय, आमच्याशी असंच होतंय आणि ते आमच्याशी असंच प्रेमाने वागतात नंतर.
100% आमच्याशी असे अनुभव होते म्हणून आम्हाला म्हणजे पाहायला उत्सुकता वाटली का एकदा पाहायला जावं.
असेच अनुभव होतात.
जसं आम्ही तो पिक्चर पाहिला तसं आम्हाला तेच वाटायला लागलं आमचं जिथं आम्ही जातो
आठवायला लागलं आम्हाला की आमच्याशी असंच होतंय.
खूप खूप धन्यवाद तुमचे.
Thank you.
पुढे जाऊन
छान वाटला. घरातली आठवण आली?
हो, आली.
तुमच्या कामवाली बाईची?
हो, खूपच छान वाटलं.
अच्छा, म्हणजे कुठेतरी cinema पाहताना तुम्ही तिला मिस केलं?
केलं केलं.
नक्की?
हो, नक्की आठवण येत होती.
कलाकार सहकलाकार बद्दल काय?
काही नाही, सगळे छान आहेत. कला वगैरे सगळ्यांची चांगले आहेत.
जे लेखक होते, दिग्दर्शक होते, ते यशस्वी झाले त्यांची कथा मांडण्यामध्ये?
चांगले चांगले, सगळे चांगले.
तुम्ही काय बोलणार ताई?
नाही, खूप छान पिक्चर आहे. म्हणजे सगळ्या घरच्या, म्हणजे आम्ही बायका बायका आलो, त्याच्यामुळे अशी वाटलं की छान वाटलं, म्हणजे पाहायलाही छान वाटलं आणि असं अटॅचमेंट होती. परिस्थिती, घरची परिस्थिती आणि इथली परिस्थिती, म्हणजे अक्षरशः शेवटी शेवटी डोळ्यात पाणी आलं की ती रडतीये आणि तिने इतकं छान कामवालीविषयी सांगितलं, आम्हाला पण छान वाटलं.
आणि तुम्ही कुठं जॉबला असतात का?
हो.
घरी काम?
आहेत, आमच्याकडे मावशी पण आहेत. आम्ही कामवाली बाईच्या ऐवजी आम्ही मावशी म्हणतो त्यांना, पण त्या पण आहेत आमच्याकडे, त्या पण करतात.
वाद विवाद?
होत असतात, छोट्या मोठे छोटे मोठे चालू असतं, सगळ्यांच्याच घरी असतं.
मग मन धरणे तुम्ही पहिले कॉम्प्रोमाइज करता का ते करता, कसं होतं?
शेवटी आम्हालाच करावे लागते, कारण आमची गरज आहे ती. शेवटी मावशींना आम्हालाच बोलवावं लागतं.
तुमच्याकडे आहे की नाही मावशी?
एकच फॅमिलीत आहेत आम्ही.
अच्छा, एकच सेम फॅमिली. आणि किती वर्षापासून आहे?
आमच्याकडे बऱ्याच वर्षापासून आहे. 15-20 वर्षापासून कामवाल्या मावशी आहेत आमच्या.
आणि कलाकार विषयी काही सांगण्यात येईल म्हणजे?
खूप इंटरेस्टिंग कलाकार घेतलेले आहेत, म्हणजे त्या कॅरेक्टरला सूट झालं होतील असेच कलाकार घेतलेले आहेत.
म्हणजे कास्टिंग तुम्हाला आवडली?
खूप.
आणि म्युझिक कसं होतं?
म्युझिकही खूप सुंदर होतं. खूप. आणि अलीकडच्या आता
चालेल ताई, तुम्ही सांगितले.
नाही, छान हेच सगळं.
म्हणजे एन्जॉय करू शकता, फॅमिली cinema आहे, म्हणजे तुम्ही सगळ्यांना अपील करू शकता की सगळ्यांनी वेळ काढून
आणि हे सगळं अनुभवलंय मी पण 32 वर्ष नोकरी केलेली आहे. तर इतकं म्हणजे मी बाईवर अवलंबून असायचे की तिला उशीर झाला की मला ऑफिसला जायला उशीर, आणि ते मला मी रिलेट करत होते पिक्चर बघताना, मला ऑफिसला उशीर झाला की माझं ते हेच असं
प्रत्येकाला बघताना माझा लाईफ हे दाखवतायत हे वाटत होतं.
म्हणजे बाई अशी आहे की रात्री झोपताना पण बाई एक आपल्या असते, सकाळी उठल्यानंतर बाई, ऑफिसमध्ये गेल्यानंतर बाईची असं आली काय नाही, गेली काय नाही.
कामाची बाई उशीर आली की बाईशिवाय आम्ही म्हणजे नाही राहू शकत. कामवाली बाईशिवाय आपण अपूर्ण आहेत आता.
चला, धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
Thank you.